मी सध्या संभाजीनगरमधील क्रांती चौक येथे आहे आणि इथे आपण पाहू शकतो की संभाजी महाराजांची मोठी गव्हापासून प्रतिकृती तयार केलेली आहे. छत्रपती संभाजी महाराजांची आज जयंती असल्यामुळे देशभरात ही जयंती साजरी केली जाते आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये विलासबाबू भुमरे यांच्या प्रतिष्ठानतर्फे ही वेगळा वेग आगळी वेगळी प्रतिकृती इथे तयार करण्यात आलेली आहे. त्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष जयकिशन कांबळे आपल्यासोबत आहेत. नेमकी ही कल्पना कशी सुचली आणि आपण अशा प्रकारे काहीतरी करू शकतो असं कधी वाटलं?
या छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त या संभाजीनगर शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की संभाजी महाराजांचा पुतळा नाही आहे, परंतु त्याचं बांधकाम चालू आहे आणि त्यामुळे शंभू भक्तांना एकदम त्रास होत होता, कुठे जाणार, कसं अभिवादन करणार. विविध ठिकाणी अभिवादन करत होते, पण मला प्रत्येक वर्षी काहीतरी आगळं वेगळी या मराठवाड्यामध्ये संकल्पना घेऊन येण्याची इच्छा असते आणि विलासबापू घुमरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण याही माकी बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण तांदळापासून बाबासाहेबांची प्रतिमा साकारली होती. छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त पंधरा हजार बिस्किट पुड्यापासून छत्रपती शिवरायांची प्रतिमा साकारली होती आणि एक आगळ्या वेगळ्या स्वरूपाचं अभिवादन या मराठवाड्यात कुणी म्हणजे आतापर्यंत घडलं नाही, असं काहीतरी एक आगळं वेगळं करायची इच्छा असते. त्याच अनुषंगाने यावेळी तीनशे अडुसष्ट शंभू महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्ही तीन क्विंटल अडुसष्ट किलो तांदळापासून छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा साकारलेली आहे आणि एक आगळ्या वेगळ्या स्वरूपाचा अभिवादन या ठिकाणी विलासबापू घुमरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून शंभू भक्तांना होत आहे आणि विविध प्रकारचे इथं राजकीय नेते, अधिकारी वर्ग, सर्वच लोक या ठिकाणी अभिवादनाला शंभू भक्त येत आहे, याचा मला एक आनंद वाटतो.
एवढ्या तांदळाचं गव्हाचं तुम्ही नेमकं काय करणार आहात नंतर ही प्रतिकृती झाल्यानंतर?
या गावाचं हा गहू कुठल्याही प्रकारचा खराब झालेला नाही, हा शरबती गहू आहे, चांगल्या क्वालिटीचा गहू आहे. हा गोरगरीब लोकांना आपण देणार आहोत. जे कोणाला गरज असती, अनेक लोक आहेत असे, या लोकांना छत्रपती संभाजी महाराज म्हणजे एकही लढाई न हरलेला राजा आहे आणि या राजाची प्रतिमा आणि हा गहू हा खूप महत्त्वाचा असल्यामुळे आपण प्रत्येक कुटुंबाला जो काही गरजू व्यक्ती असेल त्यांना देणार आहोत.
म्हणजे ज्या राजाने नेहमी जनतेचा विचार करून युद्ध लढले, आपलं कार्य केलं, त्याच राजाच्या जयंतीनिमित्त हा आगळा वेगळा कार्यक्रम ठेवून म्हणजे प्रतिकृती तयार करून तुम्ही सामान्य लोकांना हे गहू वाटणार आहात असंच?
राजांचा विचार घेऊनच आम्ही पुढे जाणार आहोत. आतापर्यंत जेही आम्ही सामाजिक काम केलं ते सर्वपणे राजांचा विचार घेऊन, बाबासाहेबांचा विचार घेऊन, फुलेशाहू आंबेडकरांचा विचार घेऊन करण्याचा आजपर्यंत आम्ही काम करत आलो. आणि संभाजी महाराज जयंती ही महाराष्ट्रात एक मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे आणि संभाजीनगर शहर हे छत्रपती संभाजी महाराज नावा वसले असल्यामुळे संभाजी महाराजांची जयंती ही संभाजीनगर शहरात एक खूप मोठ्या प्रमाणात साजरी व्हावी ही माझी संकल्पना होती.
किती वेळ लागला हे सगळं तयार करायला आणि कधीपासून तुम्ही याला तयारीला लागले आहात?
याला बनवायला की आमचे जे कलाकार आहेत उद्देश पगड पाटील हे स्वतः बीडवरला असतात, ते इथे या ठिकाणी येऊन त्यांनी पूर्ण कालचा दिवस म्हणजे तेरा तारखेचा दिवस आणि रात्री साडे अकरा वाजेपर्यंत बारा वाजता इथं आम्ही फटाकेमधून राजांची जयंती आनंदात साजरी केली. म्हणजे एक दिवस आणि त्याच्यावरती एक चार तास म्हणजे साधारणतः चौदा पंधरा तासामध्ये हा सर्व करण्यात आला, प- प्रतिमा साकारण्यात आली.
अ, नक्कीच, पण अ, एक तरुण म्हणून, युवा म्हणून हे जे नवीन पिढी आहे, संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांना काय संदेश द्याल आणि काय तुम्ही अ, एक विचार मांडाल?
नवीन तरुण पिढी म्हणजे मी सुद्धा एक यंग नवीन त- कार्यकर्ता आहे, युवा कार्यकर्ता आहे. माझ्या तरुण नवबंधूंना एक एक माझा संदेश असेल की संभाजी महाराज कधी एकही लढाई न हरणारा राजा होता आणि या राजांचा विचार आपण आज घ्यायची गरज आहे. या राज्यात, या देशावर जे हिंदू पाकिस्तानचं युद्ध चालू आहे, ते युद्ध तुम्हाला सर्वांना माहीत आहे कशा प्रकारे चालू आहे. आणि राजांसारखी ताकद आपल्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे, राजांसारखा विचार आपल्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. त्यावेळी आपण या देशाचं संरक्षण करू शकतो, या राज्याचं संरक्षण करू शकतो आणि आपल्या मातृभूमीचं सुद्धा संरक्षण करू शकतो. नवतरुणांना माझा एकच संदेश असेल की तुम्ही संभाजी महाराजांचा विचार हा डोक्यात ठेवा, संभाजी महाराजांची प्रेरणा संभाजी महाराजांच्या पुस्तकात न वाचा, कारण वयाच्या चौदा वर्षी बुद्धभूषण नावाचा संभाजी महाराजांनी ग्रंथ लिहिला होता. वयाच्या चौदा वर्षी इतका जर ग्रंथ लिहू शकता तर संभाजी महाराज हे किती मोठ्या बुद्धीचे असतील आणि किती ताकदवार आणि बलाढ्य असतील हे आज आपण एक विचारही करू शकत नाही त्याबद्दल. पण संभाजी महाराज एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे, ते वाचल्याशिवाय कळत नाही, असं माझ्या नवतरुणांना एक सांगणं असेल.
अ, नक्कीच आपल्या महापुरुषांच्या जयंत्या आपण डीजे किंवा तो अ, ताल लावून नाही तर अशा प्रकारे आगळी वेगळी करून एक समाजाला काहीतरी देण्याचा आणि तसेच महाराजांचे जे विचार आहेत त्याप्रमाणे समाजासाठी काहीतरी करण्याचा एक उद्दिष्ट आपण ठेवू शकतो, हे त्यांनी याच्यातून दाखवून दिलं आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.